सध्या सर्वत्र कोल्हापूरचे खड्डे हे मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेले आहेत, कारण संपूर्ण कोल्हापूर शहरातील विविध रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, अनेक छोटे मोठे अपघात घडत आहेत आणि याच अनुषंगानं कोल्हापूरचे सामाजिक जाणीव असलेले तरुण RJ Sumit हे सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी एक मोहीम सुरू केलेली आहे आणि या मोहीमच्या माध्यमातून ते या खड्ड्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन देखील ते करताना आपल्याला दिसत आहेत आणि आपल्या सोबतच RJ Sumit दादा आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. सुमित दादा, तुम्ही एक मोहीम जी चालू केली आहे, कोल्हापूर गेलं खड्ड्यात, काय नेमकं या मोहिमेमागे तुमचा उद्देश आहे?
सगळ्यात पहिलं तर ह्या गोष्टीला नाव देण्याच्या मागे एक कॉन्सेप्ट अशी होती की लोकांना राग यावा ह्या गोष्टीचा. म्हणजे आता बेसिकली मी 4 वर्ष झालं पुण्यात राहतोय, पुण्यासाठी काम करतोय, पण माझं कॉलेज, माझी शाळा, माझे आई बाबा सगळे इथंच असल्यामुळे काय की कोल्हापूर बरोबरची ती नाळ काय आयुष्यभर तुटणार नाही. भाषेमुळे मला अजून पण पुण्यातले लोक म्हणतात की तुम्ही कोल्हापूरला असताय काय. मग मी म्हणलं की त्याला जर समजा आता पुण्यात मी राहतोय किंवा पुण्यातले रस्ते जर बघितले तर काही ठिकाणी सोडले तर बाकी सगळीकडे चकाचक रस्ते आहेत. कोल्हापूरला आल्यानंतर असं होते की 5 मिनिटाच्या रस्ते, म्हणजे ज्या लोकेशनवर मला दुसऱ्या लोकेशनला जायचं आहे तिथं मला 15 मिनिटं लागतात. मग नेमका ह्यो विषय काय तर ह्यो उचलून धरणं गरजेचं आहे. म्हणून मग मी त्याला असं बाबा टीजर टाकताना टाकला की कोल्हापूर गेलं खड्ड्यात. लोकांनी ते निगेटिव्हली पण घेतलं, काही लोकांनी पॉझिटिव्ह घेतलं. ज्यांना कळालं की मला काय म्हणायचं आहे त्यांनी खाली कमेंटमध्ये चालू केला विषय की बाबा खड्ड्यांचा विषय आहे म्हणून. मग म्हणलं की याला सिरीजमध्ये आपण होते काय माहिती आहे काय, बोलताना आपण प्रत्येकजण बोलतोयच की कोल्हापुरातला रस्ता असा आहे किंवा IT पार्कचा ह्यो विषय आहे किंवा अजून काय विषय आहे. पण जोपर्यंत त्याला म्हणजे आता रेडिओ जे आम्हाला देण असल्यामुळे काय आहे की जोपर्यंत तुम्ही एखादी गोष्ट आठवडाभर धरून ठेवत नाही किंवा त्याच्याबद्दल तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी ॲज अ सिरीज म्हणून ती मांडत नाही तोपर्यंत त्याला कोणी बघत नाही. म्हणून ती कॉन्सेप्ट डोक्यात आली की बाबा कोल्हापूर गेलं खड्ड्यात, तिथून मग आपण सुरुवात करूया. मग एक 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 व्हिडिओ टाकायला मी सुरुवात केली.
आता खरं तर तुम्ही अनेक व्हिडिओ टाकलेले आहेत, कोल्हापूर शहराच्या विविध भागावर तुम्ही फिरताय, रस्त्यांची परिस्थिती बघताय. दुसरीकडे बघायला गेलं तर अनेक ठिकाणी आपल्याला इतका निधी कोल्हापूरच्या रस्त्यांसाठी आला, खड्डे बुजवण्यासाठी निधी आला, असे फलक बघितले, पेपरमध्ये बातम्या पण बघितल्या आणि चर्चा पण ऐकल्या. मात्र हा निधी कुठे गेला असेल आणि प्रशासकीय अधिकारी म्हणजे ह्या सगळ्या परिस्थितीला जबाबदार कोण आहे असं तुम्हाला वाटतंय?
मला असं म्हणायचं आहे की जबाबदार कोण आहे हे म्हणण्यापेक्षा ज्या गव्हर्नमेंटकडनं आपल्याला निधी येतोय ते खरंच आपण जर समजा निधीचा वापर कुठे केला जातोय. आता भरपूर लोक कमेंटमध्ये पण हेच म्हणतात की बाबा ह्या XYZ माणसानं किंवा ह्या XYZ पदाधिकाऱ्यांनी ते पैसे खाल्ले किंवा स्वतःच्या खिशात गाठले किंवा गाड्या घेतल्या, जे काय असेल ते. आता हे खरंच त्याचं कारण शोधून काढणं गरजेचं आहे. दुसरा विषय असा की जर ते पैसे जर रस्ते करण्यासाठी जर वापरत असतील तर मग एवढं निकृष्ट दर्जाचा रस्ता का होतोय आपल्याकडे? पॅचवर्क जरी केलं तरी बाबा ते दुसऱ्या तिसऱ्या पावसात ते वाहून जाते पॅचवर्क. म्हणजे आम्ही त्याच्याबद्दल सुद्धा व्हिडिओ केला, तो पण आता येईल लवकरच सोशल मीडियावरती.
पॅचवर्क जे केलं जातंय ते पण तेवढंच केलं जातंय, म्हणजे कडेपर्यंत पण केलं जात नाही. मग हे असं का? तुम्हाला निधी जर मिळतोय, पैसे जर तुमच्याकडे येतात तर त्याचा पुरेपूर वापर करा. त्या पुरेपूर गोष्टीचा वापर केल्यानंतर तुम्हाला लोक चांगलं पण म्हणतील आणि पुढच्या गोष्टींसाठी तुम्हाला जे काय बाबा कोल्हापूरकरांची एक खासियत आहे, कोल्हापूरकर डोक्यावर पण घेतात आणि डोक्यावर आपटतात पण. तर जर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा कोल्हापूरकरांनी आपल्याला डोक्यावर घ्यावं तर तसं काम पण करून दाखवावं या लोकांनी, असं मला वाटतंय.
एकीकडे आपल्या कोल्हापूर शहरापासून थोड्याशा अंतरावर गेलं की कर्नाटकाला सुरुवात होते आणि आपण सहज बोलताना बोलून जातोय कर्नाटकचं रस्ता बघा, आणि आपण आता कोल्हापूरमध्ये जो अनुभव घेतोय, मग या आता तुम्ही जी मोहीम सुरू केलेली आहे आणि आपण सगळीकडे जे बघतोय खड्ड्यांची परिस्थिती, यावर आता काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
माझं फक्त एकच म्हणणं आहे की आपण जे म्हणतोय की आपल्या जवळ म्हणजे आपण काय म्हणतो त्याला की बॉर्डरलाच आपल्या कर्नाटक आहे. मी म्हणतो की ईर्ष्या करायचीच आहे की नाही तर रस्त्यांची करा की ईर्ष्या, त्यांचं जे चांगलं काम आहे त्याबद्दल ईर्ष्या करूयात. बाकीच्या गोष्टीमध्ये आपण अडकलोय त्या गोष्टी तर ठीक आहे, त्या राजकारण्यांनी किंवा बाकीच्या लोकांनी त्याला जास्तच हे केले. पण माझं एक वैयक्तिक मत असं आहे की जर आपण चांगल्या कामाची जर ईर्ष्या करत असलो, म्हणजे आता पुण्याबद्दल जरी बोलायचं म्हणलं तर पुण्यात जेवढ्या IT companies आहेत किंवा पुण्यातले जे चांगले रस्ते आहेत, JM रोडचा जर विषय म्हणलं तर 35-40 वर्ष झालं ते JM रोडवरती खड्डा नाही, मग तशी ईर्ष्या करा ना तुम्ही कोल्हापुरात. बरं, हे काय भरपूर लोकांना ह्याचं वाईट पण वाटेल की तू कोल्हापूरला असं कसं म्हणालायस, पण ही सत्य परिस्थिती आहे. जोपर्यंत आपण बोलणार नाही, सामान्य नागरिक बोलणार नाही, तोपर्यंत जे प्रशासन आहे किंवा जे पदाधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचणारच नाही. बरं, आता एवढा विषय होऊन सुद्धा म्हणजे सगळंच पब्लिक आता कोल्हापुरातलं तेच म्हणते की रस्ते खराब आहेत, पाण्याचा विषय आहे किंवा अजून IT hub नाही आहेत आपल्याकडे. हे एवढं बोलून सुद्धा जर समजा त्यासनी जर कुठल्याच गोष्टीची जर हे वाटत नसेल, म्हणजे लाज म्हणणं चुकीचं आहे, पण जर ह्या गोष्टी त्यांच्या डोक्यात जातच नसतील तर मग आपण तरी करणार तर किती प्रयत्न करणार. मग याच्यावरती अजून एक मुद्दा मला असं मांडावा वाटतंय की जर तुम्हाला जमणार नसलं शासनाकडनं जी निधी येते तुमच्यापर्यंत त्याच्यामधनं, तर आम्ही सक्षम आहे, आम्ही काय करू शकतोय किंवा कोल्हापूरचं पब्लिक काय करू शकतंय. पण हे प्रत्येक मंडळानं जर ठरवलं, कारण आपल्याकडे डॉल्बी माझं मंडळ मोठं तुझं मंडळ मोठं हे दरवर्षी होतंयच. ते का होतंय तर ते करतात पण तेवढा खर्च, मग तोच खर्च आम्ही इकडे पण करू शकतोय. पण मग आम्हीच हे जर करायचं असलं तर तुम्हाला त्या पोझिशनला का बसवलंय?
कोल्हापूरकरांनी ठरवलं तर काही होऊ शकते असं तुम्ही म्हणालात.
100%.
आजपर्यंत आपण बघितलं की कोल्हापूरचा जो सर्वात महत्वाचा प्रश्न होता टोलचा प्रश्न, तो टोलचा प्रश्न टोल इकडून आपण घालवला देखील. अशा बाबतीत कोल्हापूरकरांना तुम्ही काय आवाहन कराल?
मला वाटतं की ते खरं तर आपली चूक होती ती टोल आपण घालवला, कारण जर समजा RBI जर असतं आणि त्यांनी जर हे रस्ते जे काय आहेत त्याचा जर विषय केला असता तर नक्कीच आपल्याकडचे जे रस्ते आहेत ते नक्कीच चांगले झाले असते. आपण त्यावेळी मोठेपणा केला, आम्ही टोल घालवला, आता आमच्याकडनं कोणी टोल घेणार नाही, टोल पाडले बिडले फोडले वगैरे सगळ्या गोष्टी, ते तेवढ्यापुरतं चांगलं होतं. कुणीतरी कुणाला तरी उठून बसवलं, या सगळ्या गोष्टी असू शकतात कदाचित त्याच्या मागे.
पण जेव्हा त्यांचा इगो हर्ट झाला, त्यांनी काय सांगितलं की बघा आता तुमचं तुम्ही रस्ता काय करायचं ते करा. त्याचा फटका आत्ता आपल्याला बसायला लागलाय. मग ह्यामुळेच कुठल्या कंपन्या आपल्याकडे येणं झाल्यात, ह्यामुळेच आपल्याला त्रास व्हायला लागलाय. आणि ह्यामुळेच ह्यो विषय जो आहे, म्हणजे जे आता कोल्हापूरला ग्रामपंचायतीचं, म्हणजे जिथं शहर असून सुद्धा, महानगरपालिका असून सुद्धा ग्रामपंचायतीचं जे आता सध्या म्हणजे त्याला हा तर चेहरा त्याला मिळायला लागलाय, तर तो कुठेतरी चुकीचा आहे असं मला वाटतंय.
सुधारित खड्डे म्हटलं जातं. तर नक्कीच ईर्ष्या करायची असेल तर या आपण अशा कोल्हापूरच्या विविध प्रश्नांवर करूया. आणि आता सर्वात महत्वाचा प्रश्न आहे तो कोल्हापूरचे खड्डे आणि प्रशासनाने देखील जो काही निधी येतोय त्या निधीचा विनियोग जो आहे तो योग्यरित्याने जर केला तर कोल्हापूर नक्कीच खड्डेमुक्त होईल आणि कोल्हापुरात IT कंपन्या असतील, IT park असतील आणि वेगवेगळे जे काही प्रकल्प आहेत ते नक्कीच यायला मदत होईल, अशा प्रकारचं आवाहन देखील RJ Sumit दादा यांनी आपल्यासमोर केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन वरेकरसह मी सद्दाम अली, KK news, Kolhapur.
Kolhapur जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. 16 वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. 18% GST सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.